उरणमधील ओएनजीसी प्रकल्पाला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. उरणमधील महत्त्वाच्या आणि संवेदनशील अशा ओएनजीसी प्रकल्पाला भीषण आग लागली आहे आणि या दुर्घटनेचे काही व्हिडिओ देखील समोर आले असून सगळीकडे धुराचे आणि आगीचे लोट दिसत आहे. ही आग विझवण्यासाठी सीआयएसएफ आणि अग्निशमन दलाचे जवान हे घटनास्थळी दाखल झाले असून दरम्यान आगीचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणावर लागलेली आग पाहून लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून ही आग आणखी रौद्ररूप धारण करणार का असा सवाल आता उपस्थित केला जातोय. उरणमधील ओएनजीसी प्रकल्पात मोठी आग लागली आहे आणि ही आग लागल्याचं समजताच प्रकल्पाच्या प्रशासनाने अग्निशमन दलाला पाचारण केलंय. अग्निशमन दलाने देखील कोणताही विलंब न करता घटनास्थळी धाव घेतली आहे. सध्या ही आग विझवण्याचा युद्ध पातळीवरती प्रयत्न केला जातोय, तर त्यासाठी अग्निशमन दलाची संपूर्ण यंत्रणा ही कामाला लागली आहे. ही आग कशामुळे लागली आहे हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाही आहे. तर संपूर्ण उरण परिसरात या आगीमुळे भीतीचं वातावरण पसरलं आहे. या प्रकल्पात नैसर्गिक वायू आणि तेल शुद्धीकरण केंद्र आहे. याच प्रकल्पात नैसर्गिक वायू आणि तेलाचं वितरण देखील केलं जातं. त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात विलंब लागला तर ही आग आणखीन रौद्ररूप धारण करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.